या देशातून आणि या महाराष्ट्रातून हे भारतीय जनता पक्षाचं ढोंगी लोकांचं राज्य खतम करावं लागेल. नरेंद्र मोदी काय आहे? एक नंबरचा खोटारडा माणूस. तुम्हाला माहिती आहे, रोज खोटं बोलतो, रोज एक खोटं बोलतो आणि त्याचे भक्त लोक टाळ्या वाजवतात. मी परवाच सांगितलं भोरच्या सभेत, जलद गतीनं फेकाफेकी करणारा माणूस म्हणून याला ऑलिम्पिकमध्ये मेडल द्यायला पाहिजे. काय फास्ट फेकाफेकी करतो हा माणूस, म्हणजे एवढा फेकाफेकीचा अनुभव गेल्या चौदा वर्षात त्याने जो घेतलेला आहे, त्याच्यामुळे फेकाफेकीचा एक खेळ म्हणून ऑलिम्पिकमध्ये या खेळाला प्राधान्य दिलं पाहिजे. जाईल तिकडे खोटं बोलतात. चहा विकला म्हणे, कुठल्या तरी रेल्वे प्लॅटफॉर्मवर चहा विकत होता. तो जेव्हा चहा विकत होता हे महाशय, तेव्हा तो प्लॅटफॉर्मच अस्तित्वात नव्हता, त्या गावात रेल्वेच आलेली नव्हती आणि म्हणे तिथे चहा विकत होता. परवा कलकत्त्याला गेले आणि म्हणाले, मी लहान असताना कलकत्त्यात मेट्रो पाहायला आलो होतो आणि मला मेट्रोचं फार आकर्षण होतं. या मोदीचा जन्म झाला एकोणीसशे पन्नास साली, कलकत्त्यामध्ये मेट्रो आली एकोणीसशे पंच्याऐंशी साली आणि हे लहान असताना कलकत्त्यात मेट्रो पाहायला गेले होते, तेव्हा मोदीचं वय होतं अडतीस वर्ष. अडतीस वर्षाचा माणूस हा लहान होता.
विजयी भव.